हाय फ्रेंड्स, मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी गावी आली आहे. तर त्याच दिवशीच हा व्हिडिओ आहे. सकाळी मी उठले होते. आम्ही पहाटेचे 5-4 वाजता पोहोचलो होतो. झोपायला वगैरे 5 वाजले. त्याच्यानंतर 7 वाजता लगेच मी उठले. तुम्ही बघू शकता डोळे माझे लाल लाल झालेले आहेत आणि माझी झोप काय पूर्ण झाली नव्हती. ऑफकोर्स गाडीमध्ये पण नव्हतं एवढं झोपायला मिळालं, म्हणजे झोपलेच नाही मी. त्याच्यामुळे ना डोळे एवढं रुतत होतं, म्हणजे लय दुखत होतं असं झोप न झाल्यामुळे. पण काय करणार, तर घरात बघू शकताय तुम्ही असं सगळं आल्यानंतर आम्हाला हेच काम असतं मला पहिल्यांदा. तर बघू शकताय सगळं पसारा इकडं तिकडं आबाने टाकलेला. दरवेळेसच असतं, आजचंच नाही आहे, दरवेळेसच ही सिच्युएशन असते. ते काय व्यवस्थित सगळं ठेवत नाहीत. एवढं मोठं घर चांगलं बांधलं आहे, पण काय करणार, पर्याय नाही. तर बघा इथं भांडी त्यांनी कशी ठेवलेली आहे ती, तर सगळी घाण होती. गॅस तेवढा चांगला होता, एवढा काय खराब नव्हता झाला, नाही तर दरवेळेस खूप गॅस पण खराब झालेला असतो. ह्यावेळेस होळीलाच आम्ही येऊन गेलेलो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी भांडी वगैरे ओकेमध्ये होती. तरीसुद्धा घासल्याशिवाय पर्याय नसतो, सगळं घासून वगैरे मगच यूज करावं लागतं आणि नंतर मग तिथून पुढं जेवण वगैरे बनवायचं. तर 7-7:30ला उठले मी, त्याच्यानंतर घेतली पहिली साफसफाई करायला. तर पहिल्यांदा किचन धुवायचं, गॅस वगैरे, मग इथलं जे काय सामान असेल किचनवरचं ते सगळं खाली टाकायचं. काही पण आबांना काय पण ठेवते ती, काहीसुद्धा वस्तू कुठल्यासुद्धा गोळा करून ठेवलेल्या असतात त्यांनी. मी का आले ना की दरवेळेस मी सगळं टाकून देत असते भंगार, परत त्या आम्ही गेलो की परत ते तसंच आहे तसंच ठेवतात. बाहेरच्या काय कोणत्याही वस्तू घेऊन येतात, घरात ठेवतात, हे लागल ते लागल करून, आणि मी आले की फेकून देते, ते परत तसंच करतात. दरवेळेस ठरलेलंच आहे. तरी आलं ना की पहिलं कळतच नाही कुठनं कामाला सुरुवात करायची, कन्फ्यूज होतं नेमकं स्टार्टिंग कुठून करायची, कारण सगळं इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेलं असतं आणि मग कळत नाही की कसं करायचं काय करायचं. 2 मिनटं मग सगळं हँग होतं डोकं. तर पहिल्यांदा मग मी सगळी भांडी वगैरे मोकळी करून घेते. आणि आज काय ह्यावेळेस टाकी भरलेली नव्हती, पाण्याचा जरा प्रॉब्लेमच आहे, त्याच्यामुळे टाकी वगैरे भरली नव्हती, त्यामुळे सगळी भांडी मला बाहेर घासायला लागणार होती. मग म्हटलं एक एक भांडी मी गोळा करून सगळी बाहेर नेते घासायला. तर इथं बघा कोलगेट वगैरे जे आम्ही गेल्या वेळेस आणलेलं होतं ते सुद्धा आबांनी जपून जपून ठेवलेलं. कधीचं पण म्हणजे आज ह्या वर्षी आणलेलं पुढच्या वर्षीपर्यंत असतं एवढं, काहीसुद्धा असू दे, मग कोणतं पण सामान असू दे, ते ठेवलेलं असतं त्यांनी जपून. म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण टाकलं आणि परत विचारतील हे कुठं माझं ते कुठं आहे, त्याच्यामुळं ना कोणतं पण वस्तू असू दे ते सगळं नीट व्यवस्थित म्हणजे ठेवतात ते. पण बाहेरचा पण पसारा नको ते आणून ठेवतात, त्यामुळं राग येतो, पण जाऊ द्या.
त्यांना पण नाही काय एवढं होत काम, नॉर्मल आपलं ते जेवण वगैरेच बनवून खातात तेच बरं आहे, तेवढंच आपलं हे म्हणायचं. तर भांडी मी थोडी थोडी करून बाहेर नेत ठेवलं, म्हणजे बाहेर नेऊन ठेवली बाहेर घासण्यासाठी, म्हणजे म्हटलं किचनमधला का सगळा पसारा कमी होईल. आणि ही फक्त वर आबांनी काढलेली वापरायला भांडी तेवढीच होती. आणि अजून मी जाताना दरवेळेस गोणीत भरून ठेवते ती वेगळीच होती भांडी. आणि आज पाणी पण आलेलं नव्हतं, तसं बोरचं पाणी होतं, तिथून आणलेल्या आबांनी बरंच पाणी भरलेलं त्यांनी. तर माझंही उरकस्तवर ते भरत होतं पाणी. तर उद्या येणार होतं म्हणले आबा, म्हणले उद्या येईल नळाला पाणी. तर मग म्हटलं की जेवढी आहेत वर तेवढीच भांडी घासावी तर, आणि जी गोणीतली वगैरे आहेत ती नंतर पाणी आल्यावर घासायला येईल. तर बऱ्यापैकी पाणी तरी भरलेलं होतं आबांनी, नाहीतर दरवेळेस आम्ही यायच्या अगोदर सांगतो की आम्ही येणार आहे, तुम्ही पाणी वगैरे भरून ठेवा. तर हा बघा आबांचा असा असतं काथ्या वगैरे, एकात एक काथ्या एवढा असतो, एवढा हातात मावत नाही एवढा काथ्या करून ठेवतात. परत साबणात सगळी घाण पडलेली असते, काहीच व्यवस्थित नसतं. तर तेच दाखवत होते मी. तर आता मी घेतला गॅस साफ करायला. गॅस एवढा मी म्हटल्याप्रमाणे खराब नव्हता झाला. त्याच्यानंतर साईडचं वरची स्टाईल वगैरे जरा घासून घेतली आणि पाणी होतं थोडं बऱ्यापैकी भरलेलं आबांनी, त्याच्यामुळे काम झालं, म्हणजे साफसफाई झाली. नाहीतर पाणी नसतं तर काहीच झालं नसतं. तर इथे बघा नंतर टप मला सापडत नव्हता, नंतर टप सापडला आणि मग त्याच्यात एकदम भांडी भरून व्यवस्थित बाहेर ठेवली घासण्यासाठी. आणि सगळं किचन सगळं धुवून घेतलं. इथं बघा परात वगैरे डबे वगैरे काय काय मोकळे वगैरे झालेले ते सगळे काढून घेतले. तर खिडकी पण धुवून घेतली, तिथं पण बराच कचरा येतो. तर गॅस झालाय सगळा मस्त असा क्लीन. तर 3 ह्याचा गॅस आहे इकडं मिळालेला आहे तो, तर मस्त गॅस आहे, मला लय आवडतो 3 ह्याचा गॅस. तर खाली बघा सगळा आता पसारा पडलाय, आता खालचा पसारा व्यवस्थित ठेवायचा. तर इथं कडाप्पा आहे तो पुसून घेते. कडाप्पा झाडून घेतला आणि मग पुसून घेतला. तर होळीच्या वेळेस सगळं साफ केलेलं, तरी पण खराब झालेला, त्यामुळे पुसून घेतला. खालचं पण काढलं सगळा भरण्या वगैरे काय काय होता तो. खाली चटणी वगैरे ठेवलेली वापरायची, मीठ वगैरे सगळं, मिक्सर वगैरे ठेवलेलं आहे. तर इथं तवा भाकरीचा वगैरे काय काय वस्तू आहेत खालच्या त्या तिथल्या पण काढून घेतल्या आणि सगळं असं पुसून घेतलं. तर किचनमध्ये अशी लादी आणि भारी वाटते, म्हणजे जास्त त्या मळलेलं वगैरे दिसत नाही. तर किचनमधली लादी मला लय आवडती, मस्त आहे. पुसली ना की लगेच मस्त स्वच्छ दिसते. जास्त त्याला जास्त हे करायची, पुसायची वगैरे हे करून लागत नाही. थोडासा कपडा वगैरे फिरवला तरी लगेच निघते.
तर आता घेतला झाडू मारायला. तर इथे बघा कांदा आबांनी आणलेला ते साफ करून ठेवते. उगवलेला एक कांदा त्याच्यात होता, तो पण तसाच आबांनी ठेवलेला, तो सगळं व्यवस्थित केलं. ह्याच्यात बघा पीठ हे कधीचं आहे गव्हाचं दळलेलं काय माहिती, आता ते सगळं मला भरून डबा वगैरे घासून ते सगळं व्यवस्थित ठेवावं लागणार. मी आणलं आहे पीठ, मला माहीतच असतं की आबांचं कधीचं पण असतं काय पण, त्याच्यामुळं मी येताना सगळी तयारी करून येत असते. पीठ वगैरे मी घरूनच ज्वारीचं गव्हाचं म्हणजे 2-3 दिवस पुरेल एवढं तरी आणून ठेवते. म्हणजे इकडं आल्यानंतर गहू वगैरे असतात, मग गहू साफ करायचे, नंतर दळून आणायचे आपल्याला लागेल ते. आल्या आल्या काही नसतं अवेलेबल एवढं सगळं, त्यामुळं पीठ वगैरे घेऊन येते. कचरा बघू शकताय तुम्ही कितीचा निघाला आहे. तर बघू शकता कचरा किती निघाला आहे, माती धूळ एवढी. खिडक्या वगैरे उघड्या असल्या ना तर जास्तच धूळ येते, इकडं हवा लय असते. तर सकाळपासून अक्षरशः झाडून झाडून एवढा कंटाळा आला आहे आणि झोप झाली नाही, त्याच्यामुळे बघा आळस पण येतोय आणि भूक तर जबरदस्त लागलेली. कधी रात्री जेवलेलो त्याच्यावर आत्ता 9 वाजून गेले तरी जेवलो नव्हतो, आंघोळ वगैरे काय नव्हती. सकाळपासून साफसफाई चाललेली. किचन वगैरे झालं, आता इकडचं बेडरूम घेतलं साफ करायला. तर इथं बघा असा कुठं कपडे नाहीत, कुठं कुठली वस्तू नीट ठेवल्या असं नसतं, सगळीकडं इथं वायस तिथं वायस तिथं वायस असं सगळीकडं पसारा पडलेला असतो. आल्यानंतर हेच काम असतं, सगळं व्यवस्थित ठेवणं बस, बाकी काहीच नाही. तर इथं बघा कपडे किती आहे ती. तर मी हे काय व्यवस्थित नाही ठेवते, हे असंच असतं, ठेवून ठेवून किती ठेवणार, मला पण कंटाळा येतो. तर हे इथली वस्तू, हे इथला कोपरा असाच इथंच ठेवणार आहे, जास्त वर काय त्याला नीट बघणार नाही, मरू दे, मला लय वैताग आलाय दरवेळेस. आणि अशीच स्वच्छता साफसफाई करावी लागते, त्याशिवाय ना काहीच करता येत नाही, जेवण वगैरे काय बनवता येत नाही. तर ह्याच्यात चपल्या होत्या जुन्या आणि बेडच्या मागं एवढी घाण होती की काय बोलायचंच नाही. ह्याच्या होळी वेळेस मी नव्हतं साफ केलेलं, मी भांडी वगैरे घासलेली, माझ्या नंदेनं साफ केलेलं. मग त्यांनी तिथला कचरा वगैरे काढलेला का नाही माहीत नाही मला, पण एवढा कचरा भयंकर होता ना की मी बघूनच म्हणलं अरे यार किती वर्षभर झाडलं नाही असं वाटत होतं. तुम्हाला दाखवेन मी बॅक कॅमेऱ्यानं. तर इथं पण बघा आबांचे हातरून आणि हे न ते पडलेलंच आहे, सगळीकडं असंच असतं. तर बघा खुर्च्यांच्या मागं खुर्च्यांच्या वर किती धुरळा साठलेला आहे, किती जाळ्यान हेन झालेलं होतं. मी सगळ्या खुर्च्या उलट्या वगैरे करून सगळ्या व्यवस्थित झाडल्या. तर बघा जाळ्या, बेड मागं बघा अशी घाण, इथं बेडवर अशी घाण. तर वस्तू घेतली तर व्यवस्थित राहिली तर बरं वाटतं. 9:30 वाजलेत. तर झाडून झाडून एवढा कंटाळा आलेला आणि भांडी तर अजून बाकीच होती घासायची आणि जबरदस्त भूक लागलेली, त्याच्यामुळे आता मी लादी लगेच पुसून ना आंघोळ करून काहीतरी खाणार होते. इथं घेतली आता लादी पुसायला आणि फिनेल टाकावं लागतं. इथं लय माशा दमवतात, एवढ्या माशा असतात ना घरात, लय वैताग येतो. त्याच्यामुळं फिनेल आणलेलंच होतं आबांनी, नशीब मी आणणार होते मुंबईवरून येताना. तिकडं बेडरूम वगैरे सगळा पुसून घेतलेला ना, आता हॉल पुसते. तर आराध्या उठल्या उठल्या बघा आंबा खात बसले. त्यांना एक काय बोलायचं, नको नको म्हटलं तरी आंबा खात बसले सकाळी उठल्या उठल्या. तर मला मोप आणायचा दरवेळेस विसरतोय आणि ह्यावेळेस तर एकदम गडबडीत आलो आम्ही, त्याच्यामुळे तर काहीच एवढं लक्षात नाही राहिलं आणि मॉप राहिला आणायचा पुसायला. आता काय हातानंच सगळं पुसायची बारी आली, पण मला नाही एवढं काय वाटत हाताने, तर मला मॉपपेक्षा हाताने बरं वाटतं. तर बघा किचन वगैरे जरा ओके केलं. इथं आराध्यानं आंबा खाल्लेला असंच ठेवलं आहे किचनवर. किटली वगैरे तेलाच्या अगोदर मी घासलेली होती तीच होती. तर बऱ्यापैकी पसारा आवरलेला आहे इकडं जिन्याखालचं वगैरे, लादी वगैरे पायऱ्या वगैरे सगळं पुसून घेतलं आहे. इथं आबांची कपडे तर बघू शकता, आतल्या बेडरूममध्ये पण आणि इथं पण कपडे. मला वैताग आला आहे उचलायचा, मी उचलतच नाही, तसंच ठेवते. किती उचलायचं, मला कंटाळा येऊन जातो. तर त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे राहिलेला आणि आम्ही गेलो होतो ओटिंगला. तर ओटिंग करून आले आणि जेवण बनवायचं होतं. तर जेवणामध्ये फक्त मसाले भात बनवला मी. आणि त्याच्यानंतर बघा मी म्हटलं ना जसं पाणी नव्हतं त्यामुळे भांडी नव्हती घासली, तर थोडंसं भरलेलं पाणी होतं ते म्हणलं बाहेर ठेवलेली भांडी मी आत्ता 5 वाजता घासते. जरा वेळ झोपले होते दुपारी, एवढा कंटाळा आलेला आधीच प्रवासानं आणि त्याच्यात हे घरातलं सगळा राडा काढून मला लय कंटाळा आलेला. त्यामुळे मग आता 5 वाजता उठले मी झोपेतून आणि आत्ता घेतलेत भांडी घासायला. भांडी काय अर्ध्या तासात लगेच होतील घासून, थोडीच आहेत म्हणजे गोणीतली अजून बाकी होती तर ती तर नाहीच घासणार मी, लागतील तसे काढून मग घासणार आहे. तर आराध्या इथं मला मदत करत होती भांडी घासायला. मग मी नको नको म्हटलं तरी ती बसली होती, म्हणली मी धुवून घेते भांडी, तुम्हाला घासून दे. मग आम्ही दोघींनी सगळी भांडी घासून घेतली. तर भांडी वगैरे घासून घेतली, आराध्याने मांडून घेतली सगळी भांडी. आणि ह्याच्या त्याच्यावर शेजारी सगळे आलेत ना त्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारत बसलो. आणि नंतर सकाळी जो मसाले भात केला होता तोच आम्ही संध्याकाळी खाल्ला आणि हे गेले मुंबईसाठी. तर असा गावाकडचा पहिला दिवस गेला. आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.